भाजप मजदूर सेल महाराष्ट्राच्या अध्यक्षपदी अनंत पाटील यांची निवड. भारतीय जनता मजदूर सेलच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी अनंत पाटील यांची नियुक्ती करण्यात आली असून हे नियुक्तीपत्र राष्ट्रीय अध्यक्ष अर्बन चटर्जी आणि राष्ट्रीय चेअरमन बिस्वा चौधरी यांच्या उपस्थितीत कसलखंड येथील शिवगंगा वॉटर पार्क येथील सभागृहात झालेल्या एका समारंभात देण्यात आले. अनंत पाटील हे कसळखंड ग्रामपंचायतीचे माजी सरपंच असून ते गोरक्षक आहेत. कसळखंड परिसराचे वारकरी संप्रदायाचे प्रमुख असून वारकरी संप्रदायासाठी त्यांनी राज्यभर विविध माध्यमातून कार्य केले आहे. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष अर्णब चटर्जी, राष्ट्रीय सेल सचिव राजू अयंगार, दक्षिण राष्ट्रीय सचिव यश पवार, सरचिटणीस दीपक पाटील, सरपंच तानाजी पाटील, सरपंच सुनील माळी, उपसरपंच अरुण पाटील, माजी सरपंच विजय मिरकुटे आदींसह रसायनी, खालापूर, पनवेल तालुक्यातील श्रमिक कामगार, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi Live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.